सर्वांना नमस्कार व आशीर्वाद. बघा, आज मी माझ्या व्हिडिओमध्ये चाकोताची भाजी दाखवणार आहे. चाकोती भाजी बघा ही अशी असते. ही बघा, अशी चौकोनी पानं असतात तिचे. बघा, खूप छान लागते चवीला. ती फक्त जानेवारी डिसेंबर महिन्यातच भेटते आणि ती आपल्या संभाजीनगरला भेटत नाही. तिला पुणे किंवा नगर अशा ठिकाणी मी पाहिले आहे तिला. जेव्हा मी आम्ही नगरला पण राहतो तेव्हा ही भाजी खूप मिळायची आणि आता ही पुण्याला खूप भेटते. आणि बघायला फक्त सेम पालकाची भाजीसारखं आपल्याला असं शिजत टाकायला, तुरी डाळ टाकून मस्त बारीक करून शिजायला टाकायची आणि त्याला काही जास्त काही नाही, हिरवी मिरची थोडे बेसन पीठ टाकून मस्त हाटाय. खरं या पालेभाजी खूप छान लागते चवीला. बघा, अशी छान चौकोनी पानं असतात तिचे. बघा बघा, असे मस्त चौकोनी पानं असतात. सेम आपल्याकडे ता हे चंदनबटा भेटतो ना, ते पण ती छोटी असतात आणि ही मोठी पानं असतात. बघा, खूप छान लागते आणि सारखी फक्त दोन महिने सारखे भेटतच नाही, थंडीच्या दिवसामध्येच भेटते आणि आपल्या संभाजीनगरला बिलकुल भेटत नाही ही व्यक्ती. पुणे नगर अशा ठिकाणी भेटते. मी आले की हमखास ह्या महिन्यामध्ये आले तर हमखास ही भाजी करतेच. आणि आज मी तुम्हाला दाखवायची वाटून दाखवली चाकोत्याची भाजी कशी. आणि काही नाही, सेम बारीक बारीक कापायची आणि तुरी डाळ टाकून शिजायला टाकून द्यायची. अगदी दहा मिनटात शिजते ती भाजी, लगेच मऊ होते. आणि त्याला हिरवी मिरची, लसूण, जिरे आपण असे कुटून टाकतोच त्याला, तशी कुटून टाकायची. थोडं बेसन पीठ दाण्याचं कुटून नसलं तरी चालतं त्याला. आणि हिंग, जिरे, मोहरी घालून मस्त फोडणी द्यायची. आणि गरम भा आपलं जी भाजी भाकरी असेल त्याच्यावर खायची भाजी पोळी. बघा, अशा पद्धतीने भाजी करणार आहे मी. दाखवते बघा, आता फोडणी घातली मी जिरे मोहरी टाकून आणि अशी छान घोटून घ्यायची आपल्या. खरं तिची चव अप्रतिम. आणि दहा मिनटात शिजते, जास्त याला शिजायला वेळ लागत नाही. असं छान असं याने हे करून घ्यायचं चांगलं बारीक. डाळ पण लगेच शिजते आणि भाजी डाळ आधी टाकून द्यायची गरम पाण्यामध्ये, कारण ती शिजत नाही, पण भाजी लगेच दहा मिनटात शिजते. बघा, आता आपण फोडणी आणि थोडासा हिंग टाकायचा, आपण हिंग टाकायचा. खरंच भाजी खूप टेस्टी पण लागते आणि मला तर खूप आवडते. माझी आवडीची चाकोत्याची भाजी आहे. बघा, खूप थोडा लसूण अजून आपण करपं दिला तर खूप छान वास लागतो पालेभाजीला. छान लसूण असं लाल झाला ना, लाल कलर आला तांबूस खूप छान लागतो. मोहरी बघ अशी तडतडायला लागली. अशीच फोडणी, अशी त्याला खमंग फोडणी म्हणतो आपण, अशी फोडणी द्यायची. आणि खरंच दाखवतो भाजी नक्की या सीझनमध्ये करून बघा.
टाकून छान आपल्याला जशी पाहिजे तेवढी, जास्त पातळ पण नाही करायची, कळून कळून अशी भाजी करायची आपल्याला. हे बघा, सुंदर कलर आला तिला खूप आणि हिरवीगार असते ना, ताजी ताजी खूप छान लागते. एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच करून बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि चाकवतच भाजी कशी झाली ते मला नक्की सांगा. बघा अशी चाकतची भाजी, सीझनल भाजी आहे. बघा आता असं करून बघा.